खरं वास्तविक मी निसर्ग वेडा आहे, माझे सवंगडी निसर्ग वेडे आहेत, खरबत सर सुद्धा निसर्ग वेडे आहेत आणि खरं म्हणजे माझी आई निसर्ग वेडी होती. ती निसर्गाला देव मानत होती. निसर्गाच्या मंदिरात वृक्षाचा विठ्ठल सामावलेला तिला दिसत असायचा. त्यामुळे आज 1 जून आहे आणि 1 जूनचा दिवस म्हणजे पावसाची सुरुवात. पाऊस राजाची घोडी मे महिन्यातच खिदाळली, उसळली आणि अवघ्या पृथ्वीला तिने वेढा घातला. पाऊस राजाची काळी किनाईत घोडी, पाऊस राजाची काळी कुमाईत घोडी, मे महिन्यामध्ये पृथ्वीला घाली वेडी. हो, मे महिन्यामध्ये अवघी पृथ्वी केली वेडी. पाऊस राजाची, हो पाऊस राजाचा काळा कुमाईत घोडा, अवघ्या मे महिन्यात पृथ्वीला घातीला वेढा. कधी त्याला एवढी विनंती करावी लागते. माझी आई म्हणायची, पड पड रे पावसा, पड पड रे पावसा, वल्ल्या करी रे जमिनी, करी रे जमिनी, वल्ल्या करी रे जमिनी, डोई भाकरीच्या पाट्या, डोई भाकरीच्या पाट्या, शेता जातील कामिनी, शेता जातील कामिनी, पड पड रे पावसा. हे पावसा, तू पडलास म्हणजे शेतकऱ्याच्या हाताला काम मिळेल. ही माझी ही भूमी, ही काळी आई न्हायला बसन आणि तिला हिरवी साडी नेसायला मिळेल. ही आईच्या कल्पना निसर्गावर प्रेम करणाऱ्या होत्या. आई म्हणायची, पड पड रे पावसा, वल्ल्या करी रे जमिनी, डोई भाकरीच्या पाट्या, शेता जातील कामिनी, पड पड रे पावसा, वल्ली करी रे वावर, तिफणाच्या माग कुणबी होतील नवर, पाभारीच्या माग कुणबी होतील नवर. आणि मग जून महिन्यातच आषाढीची वारी येते. पंढरीचा पांडुरंगाला भेटायला, मानवतेच्या संग्राम स्थळाला भेट देण्यासाठी, चंद्रभागेच्या वाळवंटाच्या दर्शनासाठी, विठू माऊलीच्या लेकूरवाळ्या सद्गुणांच्या दर्शनासाठी जेव्हा पंढरीच्या वारीला लाखो जनसमुदाय निघतो, ती सारे वारकरी माझ्या आईला तिची लेकरं वाटतात. आणि मग माझी आई म्हणते, पंढरीच्या वाट कोणी नांदरूक लावली, कोणी नांदरूक लावली, कोणी नांदरूक लावली, त्या सज्जन वारकऱ्या माझ्या भावांना सावली, माझ्या भावाला सावली, माझ्या भावांना सावली. पंढरीच्या वाट एक नांदरूक माऊली, एक नांदरूक माऊली, वारकऱ्याला सावली, वारकऱ्याला सावली, वारकऱ्याला सावली. पंढरीच्या वाट वड पिंपळ लावावा, पंढरीच्या वाट वड पिंपळ लावावा, विठ्ठलाच्या भजनात सावली व दिसावा, विठ्ठलाच्या वारकऱ्या सावली व दिसावा. पंढरीच्या वाट वड पिंपळ लावले, वड पिंपळ लावले, लिंब पिंपळ लावले. अवघे वारकरी सावलीला बोलाविले, सावलीला बोलाविले, सावलीला बोलाविले. पंढरीच्या वाट वृक्षदिंडी व चालली, वृक्षदिंडी व चालली, वृक्षदिंडी व चालली. झाडा झुडपाची गाणी वाबळे महाराजांनी गायली, वाबळे कवीने गायली, वाबळे कवींनी गायली.